परभणी येथील पोलिसांच्या दडपशाही, दमनशाही, दंडेलशाहीच्या विरोधात आज अंबाजोगाई शहरात जेलभरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनुयायांनी जोरदार घोषणाबाजी करीत परभणी येथील घटनेचा निषेध नोंदविला. पोलिसांनी यावेळी अनुयायांना अटक केली आणि त्यानंतर कायदेशीर कारवाई करीत सोडून दिले.
परभणी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. परभणी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. परभणी पोलिसावर 302चे गुन्हे दाखल झाले पाहिजे. परभणी पोलिसावर 302चे गुन्हे दाखल झाले पाहिजे. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय भीम, जय भीम, अरे जय भीम, जय भीम, भीम. अरे जय भीम, जय भीम. परभणी पोलीस मुर्दाबाद, परभणी पोलीस मुर्दाबाद. अरे आंबेडकर एकतावादी जिंदाबाद.
आवाज दो. जातीवाद करायचं काय? परभणी पोलिसांना करायचं का? खाकी वर्दी गांधीगिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
खाकी वर्दी RSS सरकार नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
प्रतिष्ठा या देशात मिळणार नाही, अशा प्रकारची मनुवादी व्यवस्था गेल्या 2014 पासून आपल्या देशात सुरू झालेली आहे आणि त्याचा अतिरेक त्यांना ते सहन होईना. त्याच्या पोटामध्ये इतकं मळमळ मळमळ होऊ लागलेलं आहे भाजपच्या.
50 लाखाची मदत या सरकारनं केली पाहिजे. त्याच्या घरात आई असेल, वडील असेल, भाऊ असतील, त्याला त्याला कायमस्वरूपाची नोकरी दिली पाहिजे. आणि जेवढे काही जखमी महिला आहेत, बाळंतीण महिला आहेत, मुलं आहेत, ज्यांना फ्रॅक्चर झालेला आहे, त्यांना 15 लाख रुपये सरकारनं मावेजा म्हणून दिला पाहिजे. आणि जो कोणी काळ भोंड का काल भोंड आहे, जो PI आहे, त्या हरामखोरावरचे 302चे गुन्हे ताबडतोब दाखल झाले पाहिजेत. आणि ते अशा मागण्या घेऊन आज आम्ही या सरकारचा धिक्कार केलेला आहे.